नमस्कार मंडळी, काल संत ज्ञानेश्वरांच्या पालखीचं आळंदीवरून पुण्याकडे प्रस्थान होतं. आम्ही जिथे राहतो तिथून आळंदी अगदी जवळ आहे, त्यामुळे पालखीला निरोप देण्यासाठी आम्ही सुद्धा लवकर उठून आवरलं, दर्शनासाठी गेलो होतो. रविवारचा दिवस होता तरीसुद्धा लोक लवकर उठून माऊलींना निरोप देण्यासाठी आवरून इथे आलेले होते. एरवी इथे गाड्यांची गर्दी असते, पण आज मात्र माऊलींना निरोप देण्यासाठी लोकांची गर्दी झालेली होती. पालखीच्या स्वागतासाठी भव्य अशी रांगोळी काढलेली होती. त्यावरती लिहिलेलं होतं, पाऊले चालती पंढरीची वाट. लहानपणापासूनच पंढरीच्या वारीचं मला खूप कौतुक वाटतं. इतर वेळी कितीही आमंत्रणं दिली तरी लोक कुठल्याही कार्यक्रमाला जात नाहीत, परंतु वारीला मात्र आवर्जून जातात. न चुकता वारी करणारे वारकरी कोणत्याही आमंत्रणाची वाट न बघता आवर्जून पंढरीच्या वारीला जातात. या तहानलेल्या भुकेलेल्या वारकऱ्यांना जो तो आपापल्या परीने जेवढं शक्य होईल तेवढं अन्नदान करत राहतो. मी, माझा मुलगा आणि नवरोबा तिघांनीही हा वारकऱ्यांचा गंध अशा प्रकारे लावून घेतला. कुठेही दर्शनाला गेलो तरी हा गंध लावल्याशिवाय आमचं दर्शन काही पूर्ण होत नाही. पालखी हळूहळू जवळ येत होती, त्यामुळे गर्दीसुद्धा वाढत होती. त्यामुळे नवरोबाने आमोदला उचलून खांद्यावरती घेतलं. माऊलींच्या पालखीमध्ये मानाचे जे दोन घोडे असतात त्या दोनही घोड्यांचं आम्ही दर्शन घेतलं. हळूहळू वारकऱ्यांची आणि लोकांची सुद्धा गर्दी वाढतच होती. माऊलींची पालखी आता जवळ येत होती. हातामध्ये झेंडे घेऊन जाणारे वारकरी, तसेच टाळ मृदुंग वाजवत भजन करत जाणारे वारकरी, डोक्यावरती तुळस आणि पाण्याचा हंडा घेऊन जाणाऱ्या वारकरी महिला, सर्वांनाच पांडुरंगाच्या भेटीची ओढ लागलेली असते. एकच म्हणावंसं वाटतं, वारी पंढरीची वैष्णवांचा मेळा, मुखी हरिनाम भाळी चंदनाचा टिळा. भजन कीर्तन करत करत हे वारकरी पंढरीची वाट चालत होते. टाळ वाजे मृदुंग वाजे वाजे हरीचा विना, माऊली निघाले पंढरपुरा, मुखाने विठ्ठल विठ्ठल म्हणा. आणि एवढ्या सगळ्या वारकऱ्यांमध्ये विठ्ठल रखुमाईची मूर्ती घेऊन जाणारी ही छोटीशी रखुमाई मला खूप आवडली.
महिलांना विनंती आहे, कृपया आपले मौल्यवान वस्तू सांभाळा. त्याचप्रमाणे लहान मुलांनाही सांभाळा. आळंदी ते पंढरपूर पायी जाणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे.
एवढं सगळं बघून आणि ऐकून अंगावर काटा आणि डोळ्यात पाणी आल्याशिवाय अजिबात राहत नाही. आता तुम्ही बघू शकता माऊलींच्या पालखीचा रथ दिसू लागलेला आहे. हळूहळू पालखी जवळ येत आहे. लोकांमध्ये उत्साहही तसाच वाढलेला आहे.